श्री जयवंत चौधरी यांनी एका हृदय समारंभात दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी आपल्या विसावा रिसॉर्टमध्ये आयोजित केलेल्या समारंभामध्ये अनेक मान्यवरांचा सन्मान, सत्कार आणि हृदय असा गौरव केला. त्यापैकी हे एक सन्माननीय पुरस्कारार्थी
श्री श्रीनाथ आत्माराम कवळे, थळ अलिबाग. आर सी एफ थळ येथील कारखान्यात नियुक्ती झाल्यानंतर आर सी एफ चेंबूर येथील कंपनीत मेकॅनिकल टेक्निशियनचे प्रशिक्षण त्यांनी घेतले. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर थळ येथील कारखान्यात नियुक्ती करण्यात आली. आर सी एफ थळ येथे सदतीस वर्षे सेवा करून ते निवृत्त झाले. अलिबाग पंतनगर येथे समाजातील कार्यकर्त्यांची एक सभा त्यांनी स्वतः आयोजित केली होती. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून त्यांची समाजात ओळख झाली. दरम्यानच्या काळात क्षात्रैक्य परिषद मुंबईचा सुवर्ण महोत्सवी मेळावा मुरुड येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी परिषदेचे पदाधिकारी श्री गची पाटील यांना भेटून व्हाया अलिबाग मुरुड येथे गेले. त्यावेळी समाजातील सुवर्ण महोत्सव कार्यकर्त्यांमधील एक महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. क्षात्रैक्य समाज संस्थापनेच्या वेळी श्री गची पाटील यांनी एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून संस्थापक सदस्य समितीमध्ये त्यांना स्थान दिले. त्यानंतर सलग दोन टप्पे म्हणजे चोवीस वर्षे क्षात्रैक्य समाज अलिबाग संस्थेच्या कार्यकारी मंडळामध्ये सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. या काळात मासिक वार्षिक सभा आयोजित करणे, अजेंडा तयार करणे, वार्षिक अहवाल तयार करणे, सर्व सभांचे मिनिट्स लिहिणे, तसेच संस्थेने वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या स्मरणिका प्रकाशन समिती म्हणून सदस्य म्हणून त्यांनी काम केले. क्षात्रैक्य समाज अलिबाग संस्थेच्या वतीनं सन दोन हजार तेवीस आवास येथे घेण्यात आलेल्या क्षात्रैक्य कुशक महोत्सव समितीमध्ये सचिव पदाचा कार्यभार त्यांनी सांभाळला. नूतनीकरण समितीमध्ये सध्या ते सदस्यपदी कार्यरत आहेत. एवढंच नव्हे, त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या बहिणी बहिणीची सेवा ही अगदी शेवटपर्यंत केली आणि ही सेवा करण्यामध्ये त्यांच्या पत्नीचाही मोठा सहभाग होता. आज श्री जयवंत भाईंनी एका हृदय सोहळ्यात त्यांचा सन्मानपूर्वक गौरव केला. आपणास खूप खूप शुभेच्छा.